Gangakhed तालुक्यातील डोंगरजवळा नदी परिसरातून जाणाऱ्या रस्त्यावर विजेचा शॉक लागल्याने दोन जनावरांचा मृत्यू झाला असून हा प्रकार वेळीच लक्षात आल्याने पुढील अनर्थ टळला आहे. डोंगरजवळा शिवारातील नदी परिसरात विद्युत रोहित्राचा प्रवाह नदी आणि परिसरात उतरला होता. त्यावेळी व्यंकट परसराम घरजाळे ही आपली म्हैस आणि अन्य जनावरे घेऊन चारण्यासाठी जात होते. त्यावेळी नदीमध्ये उतरताच ही जनावरे कोसळली आणि दगावली. घरजाळे यांना देखील पायाला शॉक लागल्यासारखे, मुंगी आल्यासारखे झाले आणि त्यांनी माघारी फिरले. या घटनेनंतर वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना देखील कळवण्यात आलं आहे, परंतु हा प्रकार वेळेत लक्षात आल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. दरम्यान या घटनेमुळे शेतकऱ्यांचे सुमारे लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.